नमस्कार मंडळी, आज आपण बघूया एकदम तोंडाला चव आणणारी अशी झणझणीत ओल्या लाल मिरचीची चटणी. खूप टेस्टी लागते. तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही वापरता किंवा भाजीला काही नसेल तेव्हाही खूप अशी छान लागते आणि प्रवासात नेण्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ह्या ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, याची देठं काढून घेतलेली आहे आणि 2 लसणाचे गाठे गावरान लसूण आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. इकडे लोखंडी कढई ठेवली आहे गरम करायला, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतीही वापरू शकता. आता कढई छान गरम झाली आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. खमंग असे आपल्याला लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. यावरती थोडंसं तेल टाकायचं म्हणजे खमंगसुद्धा भाजतात आणि लवकर भाजतात आणि चवसुद्धा छान लागते. त्यामुळे थोडंसं आपण तेल टाकलेलं आहे आणि सतत असं हलवायचं आहे म्हणजे सर्व बाजूने छान असे भाजले जातील. तुम्ही पाहू शकता तडतड असा आवाज येतो शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आणि तोपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. आता हे आपले शेंगदाणे भाजून झालेलेच आहे. तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, खूप असे खमंग भाजलेले आहे. आता थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपण दुसरं साहित्यसुद्धा भाजून घेऊया. हे काढून घेतले आहे ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये आता आपण ओल्या लाल मिरच्यासुद्धा भाजायच्या आहेत. यावरती सुद्धा थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे म्हणजे छान भाजतात आणि लवकरसुद्धा भाजतात आणि मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. खूप टेस्टी आणि चवदार अशी चटणी होते मंडळी, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, ही खूप चविष्ट अशी लागते. आणि लो फ्लेमवरच भाजा म्हणजे छान आतपर्यंत भाजतील आणि चटणी टिकायला टिकेन. कच्च्या जर आल्या आतमधून तर चटणी टिकणार नाही. आता हे थोडेसे भाजलेले आहेत. आता आपण या स्टेजला यामध्ये लसूण जे घेतलेला आहे आपण तो लसूण यामध्ये टाकायचा आहे. जास्त भाजायची गरज नाही लसणाला, आपल्याला थोडंच भाजायचं आहे. त्यामुळे थोडेसे मिरच्या भाजल्यानंतरच आपण लसूण टाकलेला आहे. आता छान असं मिक्स करूया आणि फक्त एकच मिनिटे आपल्याला ह्या लसूण यामध्ये भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची छान भाजली गेलेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. ज्यामध्ये आपण शेंगदाणे काढलेले आहे त्या डिशमध्ये मी काढून घेते आणि थोडंसं आपण थंड होऊ देऊया आणि नंतर आपण मिक्सरला हे वाटून घेऊया. मिश्रण आपलं हे छान थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घ्यायचं आहे. आपल्याला खूप बारीक नाही वाटायचं आपल्याला आणि खूप जाडही नाही. खूप चवदार चटणी होण्यासाठी आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, एकदम बारीकही नाही करायचं. हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि जिरं टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आणि आता हे सर्व अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. मंडळी, खूप चवदार अशी चटणी लागते, तुम्ही सुद्धा करून बघा, खूप टेस्टी लागणारी. तुम्ही प्रवासात नेण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. बाहेरच्या भाज्या खाल्ल्यापेक्षा तुम्ही ही चटणी बनवून न्याल तर 2 पोळ्या शिल्लक खाल. अशा प्रकारची चटणी तुम्ही सुद्धा करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.